राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांनी केलेल्या एका विधानाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सरसंघचालकांनी नेमकं काय विधान केलं आणि त्यांचा रोख नेमका कुणाकडे होता, बघूया त्याचा आढावा घेणारा एक Specialreport. काहींना सुपरमॅन बनायचं असतं, सुपरमॅननंतर देव भगवान व्हायचं असतं. डॉक्टर मोहन भागवतांचा रोख कुणाकडे? काही लोकांना सुपरमॅन बनायचं असतं, त्यानंतर त्यांना देव आणि भगवान देखील बनायचं असतं, असं खोचक विधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांनी केलंय. झारखंडमध्ये त्यांनी केलेल्या विधानाची देशभरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे डॉक्टर mohan bhagwat यांचा रोख नेमका कुणाकडे आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
मनुष्य अलौकिक बनना चाहता है, सुपरमैन बनना चाहता है, अति मानव बनना चाहता है, लेकिन वहां रुकता नहीं। उसको लगता है कि देव बनना चाहिए, तो देवता बनना चाहता है। लेकिन देवता कहते कि हमसे तो भगवान बड़ा है, वो भगवान बनना चाहता है। कि विकास का कोई अंत नहीं है, बाहर का विकास भी अंदर का विकास भी, दोनों का कोई अंत नहीं है। ये निरंतर करने की बात है और इसलिए थोड़ा सा असमाधान रहना चाहिए हम सबको कि इतना सारा किया लेकिन अभी ये रह गया है।
मोहन भागवतांच्या वक्तव्यानंतर खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींवर नाव न घेता टीका केली आहे.
एक व्यक्ती आहे या देशात, ती स्वतःला सुपरमॅन समजते. एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला नॉन बायोलॉजिकल पद्धतीनं, अजैविक पद्धतीनं जन्माला आलो, म्हणजे मला वरून देवानं जन्माला घातलं, अशा पद्धतीनं लोकांना भ्रमित करते. पण या सुपरमॅनच्या पायाखालची सतरंजी बहुमताची ज्या सामान्य माणसानं खेचून घेतली.
तर mohan bhagwat यांनी केलेलं वक्तव्य देशातील कोणत्या व्यक्तीला लागू होतं हे ज्यानं त्यानं तपासावं असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हे अप्रत्यक्षपणे मोदींवर निशाणा साधलाय.
जे जनहितेत जनतेच्या हिताचं आहे असे काही मुद्दे अलीकडे मांडले जात आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दलही विवेकमधून त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. तसं आज त्यांनी हे जे विधान केलेलं आहे ते विधान देशातल्या कुणाला लागू आहे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे.
दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते jairam ramesh यांनी mohan bhagwat यांच्या विधानाचा दाखला देत थेट मोदींवर निशाणा साधलाय. jairam ramesh यांनी काय ट्विट केलंय एक नजर टाकूया. मुझे यकीन है कि स्वयंभू नॉन बायोलॉजिकल प्रधानमंत्री को इस ताजा अग्नि मिसाइल की खबर मिल गई होगी जिसे नागपुर ने झारखंड से लोक कल्याण मार्ग को निशाना बनाकर दागा है, असं ट्विट jairam ramesh यांनी केलंय.
डॉक्टर mohan bhagwat यांच्या वक्तव्याचा रोख कुणाकडे होता असा प्रश्न उपस्थित होत असतानाच विरोधकांचा रोख मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे असल्याचं पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.